नमस्कार मित्रांनो, नाशिक ते सप्तशृंगगड असा पायी प्रवास करून आम्ही सप्तशृंगगडाच्या नैऋत्य दिशेकडील गणेश मंदिरापर्यंत येऊन पोहोचलेलो आहोत. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण काही इंटरेस्टिंग गोष्टी बघणार आहोत. देवी
भास्कर सर इकडे पहा. हो भास्कर सर.
शाळेतील सहकाऱ्यांसोबत प्रभू रामचंद्रांच्या स्पर्शानं पावन झालेल्या नाशिकच्या पंचवटीतील गोदावरी तीरीच्या परिसरातून देवीच्या दर्शनासाठी पायी प्रवास सुरू केला. महाराष्ट्रातील 3.5 शक्तिपीठांपैकी अर्धपीठ असलेल्या श्री सप्तशृंग निवासिनी देवीच्या भक्तीने रम्य झालेल्या आणि श्रद्धा व अंधश्रद्धा यांच्या सीमारेषा ओळखून आदिमाया श्री शक्ती अंबाबाईच्या आशीर्वादाने सर्व देवी भक्तांसाठी व्हिडिओच्या मालिकेतील पहिला भाग सादर करीत आहे. शुद्ध हवा, भक्तीचा गजर, रम्य परिसर, जैवविविधतेने नटलेला निसर्ग लाभलेला सप्तशृंगगड पाहण्यासाठी महाराष्ट्रातूनच नव्हे तर संपूर्ण देशातून आणि परदेशातूनही पर्यटकांची हजेरी असते. सप्तशृंगी देवी आणि गडाच्या हजारो वर्षापासून अनेक दंतकथा चालत आलेल्या आहेत. शिवाय निरनिराळ्या पुस्तकात, ग्रंथात थोड्याफार फरकाने कथा वाचायला मिळतात. या कथांच्या सत्याच्या शोधासाठी माणसं आपली हयाती घालवतात. त्यात भक्तीचा गजर असला तरी आम्ही मात्र भक्तीसोबतच कोरोनानंतरच्या परिस्थितीत स्वतःची शारीरिक क्षमता आजमावून पाहणे, गडाच्या इतिहासाची पाने अभ्यासणे, भौगोलिक स्थान आणि सामाजिक ऐक्याची वृत्ती पाहणे, देवीच्या पवित्र मूर्तीचे दर्शन घेणे हा उद्देश ठेवून पायी प्रवासाला सुरुवात केली.
छत्रीला तुम्हाला काय वाटतं?
मी स्वतः गडावर आदिवासी सेवा समिती नाशिक संचलित परमपूज्य ओम दत्त श्री ठाकूर महाराज माध्यमिक विद्यालय श्री सप्तशृंगगड या शाळेसाठी येथे 10.5 वर्ष वास्तव्य केले आहे. गड सोडल्यानंतर 11 वर्षाचा काळ उलटूनही गडाची वारी दरवेळी काहीतरी नवीन शिकवून जाते. या वेळेला जे अनुभवलं ते या प्रवासाच्या निमित्ताने आपल्यासमोर मांडत आहे. बसने किंवा आपल्या वाहनाने येत असाल तर नाशिक ते सप्तशृंगगड हे अंतर जवळपास 65 किलोमीटर आहे. जुन्या शहर बस स्थानकापासून बस उपलब्ध असतात. मुक्कामाला जात असाल तर येथील ट्रस्टकडून व खाजगी विकसकांकडून माफक दरात सोय उपलब्ध करून दिली जाते. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये शक्य तेवढे फोन नंबर व लिंक देत आहे, त्यात वेळोवेळी वाढ करणार आहे. उत्सवाच्या काळात हजारो भाविक पायी प्रवास करतात. प्रवास सुरू करताच पहिल्याच जोमात शक्य तेवढे अंतर पार करावे. देवीच्या उत्सवानिमित्त 9 दिवस उपवास करणाऱ्या भक्तांना यावेळी सलाम करावासा वाटतो. कष्टकऱ्यांना सुखाची झोप का लागते हे या प्रवासात सहज उमगतं. आम्ही देखील तो अनुभव घेतला. एव्हाना गादीशिवाय न झोपणारे आम्ही रस्त्याच्या कडेला असलेल्या घराच्या समोर अंगणातच किती शांत झोपलो हे कळले देखील नाही. पहाटेला जाग आली तेव्हा जवळच्याच शेतकऱ्यांना प्रातर्विधी आणि आंघोळीची व्यवस्था आम्हाला न सांगता करून ठेवली होती. योगी असले की काही गोष्ट किती सहज मिळतात हे जाणवलं. त्यांच्या उपकाराची परतफेड करण्याचा मनोदय करून सूर्योदयाच्या आत पुन्हा प्रवासाला निघालो. मजल दर मजल करीत सभोवतालचा सुंदर परिसर न्याहाळत एकमेकांच्या साथीने गडाच्या दिशेने प्रवास करीत होतो. इतके अंतर पायी चालून आलेले असून देखील गडाचा परिसर दिसताच चालण्याचा वेग वाढला. एखाद्या गोष्टीवर श्रद्धा ठेवली की ती लवकर पूर्ण होते यावर विश्वास बसला. वणीच्या पुढे जाताच चंडिकापूर गावातून गडावर चढण्याचा रस्त्याकडे जाता येते. तसा गडावर चढण्यासाठी नांदोरीकडून पायी आणि बसने असे दोन्ही पर्याय उपलब्ध असतात. परंतु आपण हौशी ट्रेकर्स असाल तर गडाच्या नैऋत्य दिशेकडील पायी रस्ता खूपच रोमांचकारी आहे.
या परिसरात येताच आम्हाला पावसानं गाठलं आणि त्या पावसातच आमच्या कॅमेऱ्यानं देखील आमची साथ सोडली. अनमोल असे क्षण टिपता आले नाहीत. अतिपावसामुळे सहकारी आणि माझ्यातील अंतर वाढलं आणि ठरलेल्या वेळेप्रमाणे पुढे न जाता ऐतिहासिक अशा गणपती मंदिराजवळ इतिहासाच्या पाऊलखुणा पाहत बसलो. येथील शिलालेखांवरून असे कळते की त्या काळात कोन्हेरे गिरमाजी नावाच्या भक्ताने हा मार्ग तयार केला असून या मार्गाद्वारे देवीच्या मूळ स्थानापर्यंत पोहोचता येत असे. ज्यावेळी सप्तशृंगगड हा दंडकारण्याचा भाग होता आणि फार पूर्वीच्या काळी ज्यांना या मार्गाद्वारे चढता येऊ शकत नव्हते त्यांच्यासाठी पायथ्याशी असलेल्या त्या काळच्या एकमेव वणी गावात देवीची मूर्ती स्थापन करण्यात आली होती. तसेच गडावरील देवी मंदिराचे व्यवस्थापन देखील वणीवरून होत असे. त्यामुळे वणीची देवी अशी देखील ओळख असली तरी प्रत्यक्षात सप्तशृंगी गड आणि वणी हे दोन्ही ठिकाणं वेगवेगळे आहेत. वणीकडून संपूर्ण डोंगर चढून गेल्यानंतर तेथून 2.5 किलोमीटरवर सप्तशृंगीगड ठिकाण आहे.
रेडी.
या छोट्याशा प्रवासात वेळेचा ताळमेळ न बसल्याने अनेक गोष्टी दाखवू शकलो नाही, तरी गडावरच्या काही चमत्कारिक गोष्टींबद्दल अप्रूप वाटते. त्याचा पण शोध पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहोत. उदाहरणार्थ, गडावर येणाऱ्या भाविकांपैकी माहेरची माणसं आणि सासरची माणसं हा भेदभाव करण्यामागे त्यावेळच्या अज्ञात व्यवस्थापकांची सामाजिक भूमिका आणि दूरदृष्टिकोन काय होता? गडावर सागाचे झाड, नागासारखा सरीसृप वर्गातील प्राणी व कावळा हा पक्षी का आढळत नाही, त्याची वैज्ञानिक कारणं काय आहेत? सुरत लुटेनंतर श्री छत्रपती शिवाजी महाराज गडावर आल्याचा ऐतिहासिक दाखला काय आहे हे देखील दाखवणार आहे. तसेच अहिल्याबाई होळकर यांनी गडावर सुधारणा करण्यासाठी काय परिश्रम घेतले, उमाबाई दाभाडे यांचे गडासाठी काय योगदान होते, हेमाडपंथी मंदिरांचा इतिहास काय आहे, गडावर आढळणाऱ्या विविध औषधी वनस्पती कोणत्या, शीतकडा, मार्कंडेय पर्वत, शिवतीर्थ, तांबूल तीर्थ, कालीकुंड, सूर्यकुंड व अशा 108 कुंडांचा इतिहास काय आहे, भक्तांच्या सोयीसाठी अहोरात्र झटणाऱ्या श्री सप्तशृंग निवासिनी देवी ट्रस्ट यांचे बदलत्या परिस्थितीनुसार कोणकोणते सुंदर उपक्रम आहेत हे देखील मजेशीर वर्णन पुढील व्हिडिओमध्ये येतील.
थेट देवीच्या मंदिरापर्यंत जाणाऱ्या फनिक्युलर ट्रेनचे मेकॅनिझम काय आहे? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण थोड्याच दिवसात पुढील वारीच्या वेळी मिळवणार आहोत. मित्रांनो, विविध अभ्यासपूरक उपक्रम आपण या चॅनलद्वारे घेऊन येत असतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब या बटनावर क्लिक करून त्या शेजारी येणारी छोटीशी घंटी दाबून ऑल या बटनावर क्लिक करा, म्हणजे आपल्याला यापुढे गडाचे वैज्ञानिक शास्त्र, समाजशास्त्र, भौगोलिक शास्त्र याविषयी येणारे सर्व व्हिडिओ आपणास सर्वप्रथम मिळतील.